MIDC police Thane हद्दीत हैदराबाद रोड, चंदनकाटा, सोलापूर येथे दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी रात्रीच्या सुमारास ट्रक चालकास चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील मोबाईल फोन व रोख रक्कम चोरीस गेला होता. म्हणून MIDC police Thane Solapur शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 580/2024 भारतीय न्याय संहिता कलम 309 4 3 5 प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी पहाटेच्या वेळेत गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने ज्या ठिकाणी गुन्हा घडला तेथे भेट दिली असता आजूबाजूस तसेच परिसरातील लोकांकडे चौकशी केली असता गुन्हा घडल्या ठिकाणी कोणताही पुरावा उपलब्ध झाला नाही. त्यानंतर पथकातील अंमलदारांनी अधिक कौशल्य वापरून तसेच गुप्त बातमीदारामार्फत नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक माहिती काढून घेऊन सदर 2 आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. त्यात सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप वय 24 वर्षे, राहणार हनुमान नगर, रूपा भवानी मंदिरजवळ सोलापूर व बाळ्या उर्फ अविनाश शिवाजी चव्हाण वय 21 वर्षे, राहणार गणेश नगर, मंत्री चंडक अंगण शेजारी सोलापूर असे आहे. तसेच आरोपी क्रमांक 2 हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी घरफोडीचे 2 गुन्हे दाखल आहेत. या आरोपींकडून एक मोबाईल, रोख रक्कम 38,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण 48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Chandanshiv, constable Rakesh Patil, constable Eknath Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, constable Shailesh Swami, Amsiddh Nimbal, Amol Yadav, Kashinath Waghe, Avinash Digole, Amar Shivsingh Wale, Suhas Arjun, Shankar Yalgi, Devidas Kadam, Ajit Mane यांनी बजावली आहे.
नमस्कार, मी API Bharat Chandanshiv, गुन्हे प्रकटीकरण विभाग, MIDC police Thane, Solapur शहर. आमचे MIDC police Thane Solapur शहर येथे 22/8/2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 580/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 309 4 3 5 प्रमाणे 2 अज्ञात आरोपींविरुद्ध चंदनकाटा, हैदराबाद रोड, सोलापूर येथे एका ट्रकमधील फिर्यादीचा वापरता मोबाईल आणि त्याच्याजवळील 40,000 रुपये रोख रक्कम हे चाकूचा धाक दाखवून हिसकावून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सो, माननीय पोलीस उपायुक्त सो, तसेच ACP so, त्याचप्रमाणे आमचे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे मी तसेच आमच्या गुन्हे प्रकटीकरण विभागाच्या स्टाफसह आम्ही ज्या परिसरात जी घटना घडली चंदनकाटा परिसरात, त्या ठिकाणी कसोशीने आरोपितांचा शोध घेऊन दाखल गुन्ह्यात 2 आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. पैकी प्रथम आरोपी आहे सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप आणि दुसरा आहे अविनाश उर्फ बाळ्या शिवाजी चव्हाण. दोघे त्यातील अविनाश चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यातील मुद्देमालापैकी एक विवो कंपनीचा मोबाईल आणि 40,000 रोख रकमेपैकी 38,000 रुपये रोख रक्कम तसेच एक चाकू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.
सर, आरोपी दोन आहेत.
आरोपी 2 आहेत.
सगळ्यात गुन्हेगार आहेत.
त्यामधील एक आरोपी सराईत गुन्हेगार आहे.